तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Akola शहरात 132व्या गणेशोत्सवाची मिरवणूक उत्साहात पार पडली. जय हिंद चौक ते गांधी चौक हजारो भक्तांच्या उपस्थितीत शोभायात्रा निघाली. मुख्य अतिथींच्या यादीत महाराष्ट्राचे पालकमंत्री ॲडव्होकेट आकाश फुंडकर, खासदार अनुप धोत्रे, माजी केंद्रीय मंत्री संजय धोत्रे, आमदार रणधीर सावरकर, आमदार वसंत खंडेलवाल, आमदार अमोल मिटकरी, आमदार धीरज लिंगाडे, माजी मंत्री डॉक्टर रणजित पाटील यांच्यासह अनेक आजी माजी नेत्यांचा प्रामुख्याने समावेश होता. परंतु या भव्य यादीतून काँग्रेसचे अकोला पश्चिमचे आमदार साजिद खान पठाण यांचे नाव गायब असल्याने शहरात नानाविध चर्चांना उधाण आले होते. ज्यांच्या विधानसभा क्षेत्रात शहरातील बहुतेक धार्मिक व सामाजिक कार्यक्रम होतात, त्या भागाचे आमदार यांचे नावच यादीत नव्हते. मात्र आयोजकांच्या यादीत नाव नसतानाही आमदार साजिद खान पठाण हे प्रत्यक्षात मंचावर उपस्थित असल्याने नागरिकांमधून आश्चर्य सुद्धा व्यक्त होताना दिसत होते. त्यामुळे भक्तांच्या गर्दीत साजिद खान पठाण दिसले, पण आयोजकांच्या यादीत ते मुद्दाम दिसेनासे केले गेले का, असा मुश्किल सवाल या निमित्ताने उपस्थित केला जात आहे. MCN news मराठीकरिता अकोल्यावरून मोहम्मद जुनेद.